मंगरूळपीर तालुका जिल्हा वाशिम येथील पिंपळखुटा संगम येथे रामनवमी निमित्त व संत भाईजी महाराज यात्रेनिमित्त महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. अडाण व मडाण या दोन्ही नदीच्या काठी वसलेले आणि संगम असलेले तीर्थक्षेत्र म्हणजेच पिंपळखुटा संगम. भाईजी महाराज या संतांनी इथे केलेले वास्तव्य, भाविकांची असलेली श्रद्धा यामुळे यात्रेला एक मोठे स्वरूप आले होते. या यात्रेत प्रसिद्ध असलेले रामलाडू म्हणजेच ज्यांना आपण रोडगे म्हणून ओळखतो त्याचे व मिश्र भाजींचे भातासहित महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. 134 वर्षापासून सुरू असलेली ही यात्रा म्हणजे भाविकांसाठी मोठी पर्वणीच. तसेच या यात्रेला 1.5 ते 2 लाख भाविक दरवर्षी यात्रेनिमित्त भेट देतात. भाविकांना ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. यावेळेस रिसोड येथील आमदार भावना गवळी यांनी गावकऱ्यांच्या मागणीने मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिला. तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांनी सुद्धा त्यांची असलेली श्रद्धा व केलेली कामे यांच्याबद्दल माहिती दिली. शेख नावेद या तरुण युवकाने सुद्धा यात्रेनिमित्त रक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिराचे आयोजन करून यात्रेला भरपूर सहकार्य केले. तसेच येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचे त्रास न व्हावा म्हणून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा होता आणि शाळकरी मुले मुली यांनी महाप्रसादाचे वितरण करण्याचे स्वयंसेवक म्हणून काम केले. महाराष्ट्र मीडिया तालुका प्रतिनिधी गजानन व्यवहारे व शहर प्रतिनिधी गोपाल खिराडे सह महाराष्ट्र मीडिया प्रत्यक्ष आपल्यासोबत पाहत रहा महाराष्ट्र मीडिया.
नमस्कार. भाईजी महाराज या संस्थानला या ठिकाणी भरपूर असा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. या माध्यमातून इकडे भक्तनिवास असेल, विद्युतचं कनेक्शन असेल, डीपी असेल, संरक्षण भिंत असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मागच्या काळामध्ये आपण हा पूल सुद्धा दिलेला आहे. असं मोठ्या प्रमाणामध्ये या संस्थांना विकसित करण्यासाठी आपण निधी दिलेला आहे. 2 कोटी तर दिलेलेच आहेत, परंतु हे तीर्थक्षेत्र विकास मध्ये आराखड्यामध्ये असल्यामुळे पुढे भविष्यामध्ये सुद्धा आपण 3 कोटी रुपये अजून याच्यामध्ये टाकून अजून या ठिकाणी भक्तांची जेवणाची जी दुरवस्था होते, राहण्याची काही थोडीफार दुरवस्था होते, तर ती दुरवस्था पुढच्या काळामध्ये राहणार नाही. कारण या भागामध्ये भाईजी महाराजांना मानणारा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा वर्ग आहे आणि जवळजवळ लाख 1.5 लाख मंडळी या ठिकाणी म्हणजे प्रसादाचा लाभ घेते. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जवळजवळ 150 पोत्याचा म्हणजे हा प्रसाद बनतो, म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे मंडळी येते. आणि म्हणून त्यासाठी त्यांची गैरसोय होऊ नये त्याकरताच आता आपल्याला पुढचा सुद्धा हा निधी घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा निधी दिला आहे. पुढे सुद्धा आपण यावर ते काम करणार आहोत.
दादा, आपल्या जो भाईजी महाराज बद्दल श्रद्धा आहे ही कशी आणि केव्हापासून आहे?
भाईजी महाराजाची श्रद्धा मला असं आठवते की पाचव्या वर्गापासून मी इथं या यात्रेच्या निमित्ताने येतो. सुरुवातीला आमच्या आजोबासोबत, नंतर वडिलांसोबत आणि नंतर आता सगळं राजकारणात आलो तेव्हापासून प्रत्यक्ष मी दरवर्षी यात्रेला येतो आणि श्रद्धेला येतो. आणि इथं श्रद्धा आहे, यात्रेच्या निमित्ताने येतोच येतो, पण इथे मधातही सुद्धा जेव्हा जेव्हा इकडे जाण्याचे योग असते तेव्हा भाईजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जातोय.
आपल्या राजकीय कारकिर्दीत आपण मंदिरासाठी भरपूर कार्य केलेलं आहे आणि पुढचे काही नियोजन असतील तर त्याच्याबद्दल?
निश्चितपणानं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असेल, यावेळेस काम करत असताना तीर्थक्षेत्र विकास योजनेच्या अंतर्गत या संस्थांना जो काही आता एक सभागृह इथं बनवला आहे ते आमच्या सुनबाई मयुरी पागधरे इथं जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांच्या आग्रहाखातर आणि या संस्थांचे अध्यक्ष आहेत, आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांनी सांगितलं होतं की इथं संस्थांना एक सभागृह पाहिजे, तर आम्ही तो केला. त्यानंतर तीर्थक्षेत्र ब करण्यासाठीचा जो काही प्रयत्न होता तो केला. या तालुक्यातील तीर्थक्षेत्र इच्छा असेल, तीर्थक्षेत्र पिंपळकोठा असेल, तीर्थक्षेत्र सावरगाव असेल, तीर्थक्षेत्र डोंगरखेड असेल, तीर्थक्षेत्र बिटोडा असेल, तीर्थक्षेत्र पारवा असेल, या सगळ्या ठिकाणाला तीर्थक्षेत्र ब दर्जा देण्याचा प्रयत्न आम्ही केला. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवून त्याला मान्यता देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करून घेतलं. एवढंच नव्हे, पारव्याला 5 कोटी रुपयाचा निधी आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रस्ताव सादर केला, डोंगरखेड केला, इथलाही सुद्धा 2 कोटी रुपयाचा निधी आपण इथं तीर्थक्षेत्र ब मध्ये मंजूर करून आणला. तो मंजूर जिल्हा परिषदेला केल्यानंतर काही लोकांनी तो निधी बांधकाम विभागाला म्हणजे PWD ला नेण्याचा प्रयत्न केला. आमचा आग्रह एवढाच होता की PWD जर काम गेलं तर जे 2 कोटी रुपयातलं काम आहे 25 ते 30 लाख रुपये कमी होतात, म्हणून परत आम्ही न्यायालयात गेलो. न्यायालयाला निर्णय होण्याच्या अगोदरच आपल्या मंगरुळपीर मतदारसंघाचे आमदार शामभाऊ खोडे आणि मी म्हटलं, त्यांना आमची चर्चा झाली आणि आम्ही दोघांनी एकत्र येऊन जयकुमार गोरेकडनं परत तो निधी जिल्हा परिषदेला आणला आणि त्याचं टेंडर पण झालंय. पुढच्या लगेच 2 कोटी रुपयाचं कामाचं वर्क ऑर्डर झाली आहे, काम सुरू होणार आहे. 3 कोटीचा प्रस्ताव या 31 मार्च पर्यंत आम्ही मंजूर करू होणार आहे. त्याचबरोबर या संस्थांना जे काही घाट आहे, कारण इथं जेव्हा दशक्रिया करण्यासाठी अनेक लोक येतात आणि त्यांची सोय व्हावी म्हणून इथं घाट बांधण्याचा सुद्धा आमचा एक आपत्ती व्यवस्थापनाचा प्रयत्न आहे, तोही पूर्ण करणार. वेगवेगळ्या माध्यमातून या संस्थांना जोडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. रस्त्याच्या माध्यमातून जोडलंय, बालदेवरा आमचा रस्ता आम्ही केलाय, पारडीहून केलाय, तराडा रस्ता हा जुन्या साहेब आमदार असताना त्यावर प्रस्तावित केलेला आहे. या गावाला जोडण्याचं काम आम्ही करतो आणि याच्यातून या संस्थान भाईजी महाराजाचं जे श्रद्धा लोकांची आहे त्या श्रद्धेपर्यंत लोक येतात त्यांना सेवा इथं मिळाली पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. आम्ही सेवा करण्यासाठी इथं राजकीय म्हणून इथं आलेलो नाही, सेवाधारी म्हणून आम्ही इथं काम करतो, राजकीय म्हणून कधी करत नाही आणि करणार पण नाही. अध्यक्ष.
आपण या यात्रेला आज किती वर्ष झालेले आहेत?
जवळपास 135 वर्षाची परंपरा चालू आहे.
आणि किती लोक दरवर्षी येतात?
दरवर्षी कमीत कमी 50 ते 60 हजार लोक.
आणि भाविक भक्त वाढतच चालले.
वाढतच चालले आहे. 101 क्विंटलचा अनाजाचा इथं भंडारा होतो.